रंगदेवता आणि नाट्य रसिकांना अभिवादन करून सांस्कृतिक वारसा जपत सामाजिक भान राखून नवज्योत कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळ याही वर्षी आपणासाठी ज्वलंत विषयावर हृदयाला भिडणारे पथनाट्य घेऊन आले आहे. राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. लेखक मोहन एकनाथ पडवळ, सूत्रसंचालन सचिन शिंदे, रेकॉर्डिंग आणि पार्श्वसंगीत भरत रोडे, नेपथ्य आणि मंच व्यवस्था नवज्योत कलामंच कवठे. सादर करते नवज्योत कलामंच कवठे. सादर होत आहे राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या.
पिंकी, परीला शाळेत सोडून ये ग.
पिंकी आपल्या लहानग्या बहिणीला शाळेत सोडण्यासाठी निघालेली असते.
हाय हाय, क्या मौसम है. बस नाही आली का तुमची? चला, मी सोडतो स्कूल मध्ये.
अय, जातो का गप? गाडीत नाही पेट्रोल, फुकटचा झोत, नुसती शायनिंग फिरतोय गोल गोल.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
चल ग, बस आली.
संध्या.
संध्याकाळ होते, शाळा सुटते, परी रस्त्यानं एकटीच येत असते.
बेबी घे चॉकलेट घे.
नको, मम्मीने सांगितलंय असा खाऊ कोणाकडून घ्यायचा नाही.
घे ग.
नाही, नको.
बरं चल, मी तुला घरी सोडतो.
नको, माझी दीदी येणार आहे मला न्यायला. मम्मी, मम्मी, वाचवा, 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 वाचवा मम्मी, वाचव.
किती अंत पाहशील रे भगवंता, जाणून घे रे देवा माझी व्यथा.
मेंदू सुन्न करणारी घटना, चिमुरडीवर अत्याचार. बातमी ऐकायची, वाचायची आणि गप्प बसायचं. या वासनांध गिधाडांच्या भुकेपोटी कोवळ्या कळ्या उमलायच्या आधीच फुटल्या जातात. काय चाललंय आपल्या राज्यात? इवल्या इवल्या मुलींवरचे अत्याचार वाढतायत. गेल्याच महिन्यात ऑगस्ट मध्येच पहा ना किती घटना घडल्या. बदलापूर, पुणे, अकोला, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, मुंबई, नागपूर अशी कैक शहरे बदनाम झालीत या अत्याचारांनी. अरे लाजा वाटल्या पाहिजे, लाजा. अतृप्त राहून वनवन भटकणाऱ्या सैतानालाही काळीज असत रे. मात्र समाजातल्या काही बिघडेल तरुणांच्या उरात फक्त विष असतं, विष. मायबाप सरकार, आमच्या पोरी सोरी सुरक्षित राहिल्या पाहिजे. राजकारण घाला चुलीत, सगळेजण एक व्हा आणि त्याच चुलीतल्या धगधगत्या निखाऱ्यात भाजून काढा ही गिधाडं. पण आमचं कोण ऐकतो? कायद्यानं चालतं सगळं, मान्य आहे, पण अद्दल तर घडली पाहिजेच. हो हो, आत्ताच या आया बाया अजान लेकरं जीवाच्या आकांताने टाहो फोडत आहेत. राजे तुम्ही परत या. हो, तुमचीच गरज आहे या पाशवी जमान्याला.
आणि जिजाऊ सावित्री यांच्या लेकीच्या न्यायाला. म्हणून राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या.
जगदंब जगदंब.
या प्रबोधनपर विषयाला हात घालून या धाडसी अभिनय करणारे आपले कलाकार आहेत कुमारी तनिष्का सोपान उचाळे, कुमारी सानिका भरत रोडे, कुमार रणवीर कमलेश बोरा आणि chatrapati shivaji maharaj यांच्या भूमिकेत योगेश शरद कदम. विशेष सहकार्य श्री इव्हेंट्स अँड डेकोरेशन. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम! हर हर महादेव!